सरसर झाडावर चढणारी, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर तुरुतुरु धावणारी खारुताई सर्वांना अगदी शाळेच्या दिवसापासून परिचयाची. अशा या भित्र्या आणि लाजाळू आणि तुरुतुरु चालणाऱ्या खारुताईचं विश्व वेगळंच असतं. खारुताईला आपण झाडावर किंवा रस्त्यावर तुरुतुरु धावताना अनुभवले असेल, मात्र मनुष्य प्राणींच्या कुटुंबात एका लहान मुलासारखं वावरताना आपण कधी पाहिलं का? अशीच एक खारुताई घरातील लहान मुलासारखी सर्वांची लाडकी झाली. घरात लहान मुलासारखी वावरते. घरात असलेल्या जेवणासह फळभाज्यांवर ताव मारते. एवढेच नाही तर बोलीभाषा उमजत असून सर्वांच्या अंगावर खेळते आणि रात्र झाली की आपल्या अंथरुणात शांतपणे निजते.
खारुताई आमच्या घरी आणली तेव्हापासून आम्हाला खूप आनंद झाला. मी त्यांना म्हणत होती तिला तिच्या आईकडे द्या, सोडून द्या, पण तिथं पोचवलं तर तिची आई बी काही त्यांना दिसली नाही, त्यामुळे ते परत घरी घेऊन आले. तेव्हापासून आम्हाला आमच्याकडेच आहे ती खारुताई. ती विशेष म्हणजे ती ज्या अंथरुणावर झोपवतो आम्ही त्यामध्ये ती घाणबीण अजिबात करत नाही. आणि जर आम्ही तिला बाहेर दिवसभर ती बाहेर खेळते, पण ती संध्याकाळ झाली की आपणच घराकडे येते. आणि ती बाहेर तिचं कोणी शत्रू दिसलं, पक्षी वगैरे, कुत्रा मांजर, तर ती आम्हाला आवाज देते, म्हणजे वरडून सांगते, तर आम्ही समजतो की कोणतरी आता आलं म्हणून. ते आम्हाला खूप तिच्या मुळे मला पण दिवसभर ती माझ्या जवळच असते, त्यामुळे मला पण खूप बरे वाटते, कारण एकटीच असते मी दिवसभर घरात. त्यामुळे खारुताई माझी सोबतीनच झालेली आहे आता.
झोपायचंय तिला वाटते पप्पा.
नको ना. मी काय केलं तुझा? काय केलं? खरं काय केलं मी तुझं? हा काय केलं?
शर्टच्या आतमध्ये जाऊन.
हं? काय केलं मी? मालिश करू काय? नको.
मला ते.
चल ये लवकर ये, चल ये, ये लवकर ये ना. चल फिरायला जाऊ आपण, चल चल फिरायला जाऊ आपण, चल ये ये फिरायला जाऊ ना आपण. खारो खारो फिरायला जाऊ ना आपण, ये चल ये फिरायला जाऊ ना आपण. नाही ये, चल ये, उडी मार, चल चल लवकर, चल उडी मार मा असं पच काय, चल ये ना, चल चल ये लवकर.
ही हकीकत अकोट चोहोट्टा बाजार येथे राहणारे जिल्हा परिषद शिक्षक जगन्नाथ काकडे यांच्याकडे घडत आहे. लहानपणी काकडे यांनी खारुताईला घरी आणले होते, तिचे पालनपोषण केले. अशातच खारुताई थोडी मोठी झाली तर तिला घरचे सर्व सदस्य आपलेच झाले. घरात कोणता अनोळखी इसम आला तर लगेच खारुताई जोरजोराने ओरडत घरच्यांना संदेश देते. या खारुताईबाबत जिल्हा परिषद शिक्षक जगन्नाथ काकडे व त्यांच्या पत्नी चंचला काकडे यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीकडे खारुताईबद्दल माहिती स्पष्ट केली आहे.
माझे नाव तुळशीराम जगन्नाथ काकडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपळे नंबर दोन, सिंधुदुर्ग. ही मला शाळेत जवळपास एप्रिल महिन्यात भेटली. जवळपास असेल तेव्हा दहा ते बारा दिवसाची असणार. तर ते पहिल्यांदाच माझ्या अंगावर आली आणि जात पण नव्हती. मग शेवटी म्हटलं आता काय करायचं, तर म्हटलं चला तिची आई भेटणार म्हणून मी तिला वर्गात ठेवला आणि दरवाजा लावतो तर तेव्हा लक्ष गेलं की आतून आले आणि कशी माझ्या पिशवीत बसले हे मलाच माहिती नाही. मग त्यानंतर आम्ही तिला घराकडे नेलं आणि पहिल्याच दिवशी काय झालं, दडून बसत होती आणि सुरुवातीला तिला आम्ही हिरवे वाटाणे दिले खायला आणि एवढे खाल्ले तिनं आणि तिला चालता पण येत नव्हते. म्हटलं काय, तेव्हा नंतर आम्ही घाबरलं. मग दुसऱ्या दिवशी कळलं की हिला हे असं काही नको. मग आम्ही जे आम्ही पदार्थ खातो तेच आम्ही देतो. मग सकाळी तिला दूध वगैरे देतो, दूध, काजू, खारी हे नित्य. आणि सर्वात तिचं खाद्यपदार्थ आवडतं म्हणजे कांदा भजी. आणि जसं सांगितलं आम्ही तिला तसं ते ऐकते, म्हणजे आज्ञा पाळत. म्हणजे परत तिला गुड नाईट म्हटलं तर गुड नाईट, फिरायला चल, ते सर्व म्हणजे माझ्याच मतानं ऐकते ते. आणि मागच्या मे मध्ये पण आम्ही तिला इथं आणलेलं होतं, अ- अकोल्याला आणलं होतं, तिथून अमरावतीला, आणि परत आम्ही कोकणामधून परत अमरावतीला आलो आहे. आता जवळपास हे सात ते आठ महिन्या महिन्याची झाली आणि हिच्याशिवाय आम्हाला दहा मिनटं पण करमत नाही आहे. आणि <clears throat> परत तिला वेळेवर खायला वगैरे देतो आम्ही. सकाळी जवळपास शाळेत जाण्यापूर्वी अर्धा ते एक तास तिच्यासोबत माझा टाइमपास होतो आणि परत रात्रीला. आणि विशेष म्हणजे जे जिथं झोपते तिथं अजिबात घाण वगैरे करत नाही आहे.
सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, Bhatkuli.